शिर्डी पोलिसांनी अवैध व्यवसायावर छापा टाकण्याची मोहीम हाती घेत गुरुवारी भाविकांना नशा करून पैसे मागण्याकरिता त्रास देणाऱ्या साठ पुरुष तसेच बारा महिला असे एकूण बहात्तर भिक्षेकऱ्यांना ताब्यात घेऊन त्यांची आरोग्य तपासणी करत त्यांना न्यायालयासमोर हजर केले. न्यायालयाच्या परवानगीने पुरुष भिकाऱ्यांना श्रीगोंदा तालुक्यातील विसापूर बेगर होममध्ये रवानगी करण्यात आली होती. मात्र त्या ठिकाणी दहा जणांना त्रास होऊ लागल्याने त्यांना उपचारासाठी अहिल्यानगरच्या जिल्हा रुग्णालयात रविवारी दाखल करण्यात आले होते. दाखल केलेल्या दहा पैकी चार जणांचा मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना घडली आहे. अशोक बोरसे, सारंगधर वाघमारे, प्रवीण घोरपडे, इसाक शेख अशी मयत झालेल्या लोकांची नावे आहेत. जिल्हा रुग्णालयात उपचार करण्यासाठी दाखल करण्यात आलेल्या रुग्णांना बांधून ठेवण्यात आले, तसेच त्यांना पाणीही देण्यात आले नाही आणि रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे आणि विसापूर जेल प्रशासनामुळे ही घटना घडली असल्याची प्रतिक्रिया मयत झालेल्या व्यक्तींच्या नातेवाईकांनी केली आहे.
गेल्या चार पाच दिवसापूर्वी शिर्डीतून आमचा भाऊ सारंगधर मधुकर वाघमारे तसेच इतर लोक शिर्डीत भिक्षा मागतात या संशयावरून त्यांना भिक्षा करू कारागृहात विसापूर या ठिकाणी त्यांना नेलं होतं आणि विसापूरहून त्यांना सिव्हिल हॉस्पिटलला आणलं. आम्हाला आज सकाळी फोन आला की तुमचं पेशंट दगावलंय. त्याला या ठिकाणी आम्हाला कुठलीही पूर्वकल्पना दिली नाही की तुमचं पेशंट आजारी पडले, हॉस्पिटलला या. आम्हाला सकाळी फोन आला की तुमचं पेशंट दगावलंय. ज्यावेळेस आम्ही इथं येऊन बघतोय तर त्यावेळेस जो पेशंट ठेवले, पाच सहा पेशंट तिथं ठेवलेले होते आणि त्या वॉर्डला अक्षरशः बाहेरून टाळं लावलेलं होतं आणि टाळं लावून ते पूर्ण पेशंट अक्षरशः इत-, बांधलेले होते आणि पूर्ण ते पाणी पाणी असे ओरडत होते. त्यांच्याजवळ कुठलाही कर्मचारी नाही, काय नाही. अक्षरशः मानवतेला काळीमा फासेल अशी घटना त्या वॉर्डात होती. अक्षरशः इतका दुर्गंध, तिथं कुठल्याही प्रकारची हवा नाही. चांगला माणूस सुद्धा तिथं एक तासाच्या वर जगू शकत नाही. ज्यावेळेस आम्ही आरडाओरडा केले की अरे बाबा या लोकांना पाणी पाजा, त्यावेळेस तिथले कर्मचारी आले आणि ते त्या ठिकाणी त्यांना सोडलं आणि त्यांना पाणी पाजलं. आम्ही तसेच वैद्यकीय अधीक्षकांकडे गेलो की साहेब तुम्ही या प्रकरणाकडे लक्ष घाला, का तिथं जर तुम्ही जर अजून अर्धा एक तास जर लक्ष घातलं नाही तर पेशंट दगावेल. आणि दुर्दैवाने पाचच मिनिटात त्या ठिकाणी दुसरा देखील पेशंट या ठिकाणी दगावला आहे. या ठिकाणी या, या हॉस्पिटल कर्मचारी असतील किंवा शिर्डीतून भिक्षेकरी आहे या संशयावरून पकडणारे लोक असतील, हे संपूर्ण या खुनाला कारण खूनच म्हणावं लागेल याला, कारण की ही हत्या आहे. इथं आणून यांना अमानुषपणे या लोकांचा छळ केला आहे आणि अमानुष छळ करून यांची हत्या करण्यात आली. आम्ही आमच्या भावाचा मृतदेह जोपर्यंत या लोकांना निलंबनाची कारवाई होणार नाही तोपर्यंत आम्ही आमच्या भावाचा मृतदेहाला या ठिकाणी हात लावणार नाही.
मृत व्यक्तींच्या नातेवाईकांनी जोपर्यंत दोषींवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका घेतली आहे. रुग्णालयात दाखल करण्यात आलेल्या व्यक्तींची प्रकृती आधीच गंभीर होती, तसेच ते व्यसनाधीन असल्याने उपचार करण्यासाठी त्यांच्या दोन बोटांना बांधण्यात आले होते, असा खुलासा जिल्हा शल्यचिकित्सक नागेश चव्हाण यांनी केला आहे.
हे शिर्डी येथे काही जे भिक्षुकरी होते आणि जे क्रॉनिक अल्कोहोलिक होते, तर त्या ठिकाणी पकडून ते विसापूरच्या त्या ठिकाणी आणलं होतं. आणि तिथं आणल्यानंतर काही जे पेशंट सिरियस झाले तर त्यांना इथं आणण्यात आलं. इथं आणते वेळेस ते सिरियसच होते आणि अल्कोहोलिक इंटॉक्सिकेशन आणि त्यांना इनव्हॉलेंटरी मुवमेंट्स आणि सायकेट्रीचे वेगवेगळे प्रॉ प्रॉब्लेम होते. आणल्यानंतर ह्या ठिकाणी उपचार वगैरे चालू केला, पण त्यांना अन्न म्हणजे अल्कोहोलिक इंटॉक्सिकेशनमुळं इनव्हॉलेंटरी मुवमेंट म्हणजे त्यांचे ते हातापाय आपोआप हालत होते आणि त्यांना I V fluid वगैरे लावण्यासाठी थोडेसे दोन बोटे बांधून ठेवले होते. आणि आपण त्यांना ट्रीटमेंट चालू असताना ते लोकही एवढा काही रिस्पॉन्स देत नव्हते. एक जण तर पळून गेला त्यापैकी आणि जो रिक्षक रक्षक होता त्यांचा, त्यालाही त्यांनी मारलं आणि आमच्या स्टाफचंही काही ऐकत नव्हतं त्या ठिकाणी. आता दहापैकी दोन दिवसामध्ये येतानाच बरेचसे लोक सिरियस होते. तर आतापर्यंत काल रात्री एक, आज सकाळी एक आणि आत्ता एक असे तीन डेथ झालेले आहेत, चार झालेले आहेत आता. आणि अशा प्रकारे हे जे डेथ झालेले आहेत त्यांना आपण पूर्ण उपचार देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांचं कसं माहिती आहे का, ते अल्कोहोलमुळं विड्रॉल सिम्पटम्समध्ये असल्यामुळं त्यांचे हातपाय आपोआप हालत होते आणि ते उपचार करण्यासाठी आपल्याला अडचण तयार करत होते, म्हणून आपण त्यांचे बोटं बांधून ठेवले होते. आणि काही लोक पळून जाण्याचा प्रयत्न करत होते, तर त्यांना ते पळून जाऊ नये म्हणून आपण थोडंसं बोटं वगैरे बांधून ठेवलेले होते आपण त्या ठिकाणी.